सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवले. त्याला भारूड असं म्हणतात. आपले संत कोण कोण आहेत सांगा बरं. सांगा, संत कोण कोण आहेत आपले? रामदास स्वामी, अजून तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, अजून संत मुक्ताबाई, संत रामदास स्वामी. आपले संत कीर्तन, भजन, प्रवचन करीत होते हे आपल्याला माहिती आहे. पण आपले संत व्यंग करून लोकांना हसवत हसवत बोध करत होते हे आपल्याला माहिती आहे का? अहो खरंच पटत नाही, मग लक्ष देऊन ऐका. हे भारूड म्हणताना जी वेशभूषा करत ती एकदम मजेशीर होती. भारूड म्हणण्याच्या डोक्यावर डोक्यावर रंगीत बोचके असायचे. बोचके माहिती नाही? अरे अरे, बोचके म्हणजे गाठोडे. रंगीत कपडा ज्यात प्रवास करताना आपण वस्तू, जेवण, कपडे इत्यादी बांधून घेऊन जातो ते, त्याला बोचके असं म्हणतात. तसंच भारूड म्हणणाऱ्याच्या कडेवर एक लहान पोर असायचे आणि हातात पिना, कंगवे वस्तू असायच्या. मोठ्या ठसक्यात आणि दिमाखात भारूड सादर होत असे. हे संवादरूपी भारूड वरवर एक सामान्य संवाद वाटतो, पण त्यात जीवन सुधारण्याचा छानसा बोध लपलेला असतो. आता हेच पहा, हे रंगीबिरंगी बोचकं म्हणजे विश्वातील विविधता आणि कडेवरचे मूल म्हणजे आपली पुढची पिढी याचे प्रतीक होते. सहीच ना? चला तर मग समर्थ रामदास माऊली रचित एक भारूड पाहूया.
घे घे सुया, घे मणी, घे फणी, घे माय. घे सुया, घे मणी, घे फणी, घे माय.
अरे अरे अरे, थांब थांब, कोण आहेस तू? अरे काय लावून ठेवलं हे? सुया गे, फणी गे, बाहेरच मंडळी कोण कुठून येते आणि आपल्या महाराष्ट्रात धुर धुरगुर झालं. छे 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 छे.
काय ताई, मला बाहेरची म्हणता? तुमच्या मराठी मातीतच जन्माला आलेलं एक छोटं संस्काराचं फूल आहे मी. भारूड म्हणतात मला.
आणि हे काय भानगड?
भानगड? अरे, माणसांनी भानगडे करू नये म्हणून संतांनी काढलेल्या प्रबोधनाच्या कारखान्यातील उत्पादन म्हणजेच भारूड. हे भारूड ऐकले नाहीस तर तुमचं आयुष्य वाया गेले म्हणून समज. म्हणून सांगते, सावधान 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 हो सावधान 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 हो सावधान. समर्थ रामदास स्वामी काय म्हणतात पहा. लोक हो, ग्रंथ संपले तर छापखान्यातून छापता येतात, पण आनंदाचा अनुभव घेण्यासाठी ही जीवनप्रत जी आपल्या भगवंताने दिली आहे त्याच्यात परमनंट आनंदाचा अनुभव घेतला नाही तर काय उपयोग? परत कुठल्या छापखान्यातून निर्माण करू शकतो आपली ही जीवनप्रत? म्हणून सांगते, सावधान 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 हो सावधान, सावधान सावधान हो सावधान. आयुष्याची झाली तुझ्या पारायण, आयुष्याची झाली तुझ्या पारायण. बोला तुम्ही बोला वाचे नारायण, बोला तुम्ही बोला वाचे नारायण. कळलं का? बोल नारायण नारायण.
आता हा नारायण कोण? मागच्या गल्लीतला का?
नाही नाही, नारायण म्हणजे साक्षात भगवान विष्णू. आपली पालन करता त्याचं नाव कधी घेशील, कधी सावधान होशील? दहा खेळता खेळता दहा वर्ष अशीच निघून गेली. दहा वर्ष बालपण, वीस वर्ष तारुण्यपण, अंगी तुझ्या सुटला रे मदन, मग कैसा रे तू सावधान. बाबा या पंचरंगांच्या वाटा, पंचवीसाचा गर्व मोठा, आई बाबा सांगे तंटा, आणि बायकोचा ओढा किरे मोठा.
हे बघा कसं बायकाच्या मागे मागे फिरतोय.
मग तिसाची झाली भरती, कन्या पुत्र लाभती.
किती कन्या झाले ते तरी सांग.
पाच पंचवीस झाले ना रे बाबा.
बाप रे बाप.
तिसाची झाली भरती, कन्या पुत्र लाभती, त्यांचीच पडे भ्रांती, ना कळे स्वरूपाची स्थिती.
अगदी खरं आहे ग बाई.
मग चाळीस वर्ष झाली, डोळा चाळीशी आली, नेत्रात फुले हो पडली, न येता दिसे जवळी.
मग
पन्नासाची झाली भरती, दंत पंक्ती हलती.
आई आई ग, दात दुखतोय आता, चकली नाही खाताय.
पन्नासाची झाली भरती, दंत पंक्ती हलती, श्याम केस शुभ्रे होती, त्याला म्हातारा म्हणती.
अगदी खरं आहे ग बाई. या वयात सगळ्यांच्याच केसांच्या सुद्धा खेळण्या होतात.
साठीची बुद्धी नाठी, हाती घेऊन काठी, वस वस लागे पाठी, त्याला हसती लहान लहान पोरटी.
सत्तरीच्या विवंचना मग होती यातना, बैसले की उठवेना आणि उठले की बैसवेना.
उठायचं म्हणजे कार्यक्रम आणि बसायचं म्हणजे समारंभच झाला.
चार विसा मिळून यायशी.
चार वीस म्हणजे चार गुणिले वीस अगं मा.
हो, चार विसा मिळून यायशी, आता झाला देशोदेशी, जळविणा मासोळी जैशी, ऐसा होशी कासा विशी. इथपर्यंत माणसाची सगळी गात्र थकून जातात. बंगला, गाडी, नातवंड, पतवंड पुष्कळ पुष्कळ आहे, पण म्हाताऱ्याला ताटभर जेवायला नाही. डायबिटीज आहे, गोड खाऊ नका. कोलेस्ट्रॉल आहे, तेलकट खाऊ नका. बीपी आहे, लोणचं खाऊ नका. स- सण समारंभात तुमचे काय काम? गप्प आपल्या खोलीत बसून राहा. मुलं आणि सुना सांगतात, आमचे घर कसं चालवायचे ते तुम्ही सांगू नका. संपले आहे सर, संपले आहे.
मग
नव पुढं दिले पूज्य, सुख सांगत असे तुझ, म्हणतो समाजे माझे, आता कोण आहे तुझे?
मग
राजहंस उडून गेला, देह कोरडा पडला, जन म्हणती मेला मेला, पण मोठा आनंद करुणी गेला.
चला तर म्हणूया.
आता जाण्याची वेळ झाली, काय मागे ठेवणार? मेल्यावर कसं जिवंत राहणार? जिवंत राहण्यासाठी काही परोपकार, काही दान दिले पाहिजे. वाणी असो, नाणी असो, ज्ञानदान असो, वस्त्रदान असो, रक्तदान असो, नेत्रदान, जेणेकरून कोणीतरी आंधळा हे रंगीबेरंगी जग डोळ्यांनी पाहू शकेल. दिलाने माणूस टिकतो आणि कृतज्ञता व्यक्त करू शकतो. पण म्हातारा म्हणतो, मुलांनी सर्व घर, दान, पैसे काढून घेतले, आता मी काय दान देणार? अरे वेड्या, एखाद्या सिव्हिल हॉस्पिटलला दे की तुझं देहदान म्हणून, त्याच्यावर पन्नास डॉक्टर तयार होतील. द्यायला आपल्याकडे खूप आहे, पण देण्याची दानत आहे का? म्हणून सांगते, संसाराची सोडा आस, सांगते मी सज्जनास, धरा सद्गुरु रायाची कास.
चला तर म्हणूया.
सावधान सावधान हो सावधान, सावधान सावधान हो सावधान, आयुष्याची तुझ्या पारायण, आयुष्याची झाली तुझ्या पारायण, बोला तुम्ही बोला वाचे नारायण.
बोला तुम्ही बोला वाचे नारायण. पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. श्री समर्थ.
जातो आणि माझं टीचर, तबला टीचरचं नाव कंकण रॉय आहे. तबलाचं स्कूल आहे तबला सियाटल तबला स्कूल.
धा ती धा गो धुन्ना के. ता तेरे किटे ताको तेरे किटे धा. धा ती धा गो धुन्ना के. ता तेरे किटे ताको तेरे किटे ता. धा ती धा गो धिन्ना घेना. दोहरा. धा तेरे किटे ताको तेरे किटे धा. धा तेरे किटे ताको तेरे किटे धा. धा तेरे किटे ताको तेरे किटे धा. धा ती धा गो धुन्ना घेना. ता तेरे किटे ताको तेरे किटे ता. धा ती धा गो धिन्ना घेना. धा तेरे किटे. Number three. धा तेरे किटे ताको तेरे किटे.
आम्ही दास दासबोध पण शिकलो आहे, पण कल्याण जो आहे तो दिवसभर काम करतो.
कसं करणार? चालू आहे, चालू आहे, चालू आहे. उठून बरं जरा.
आता त्यांना माहीत नसतं, पण कल्याण स्वामी हळूच बघत असतो की हा हा शिष्य कसं त्याच्याबद्दल वाईट बोलत असतो. Scene two. समर शिवाजी महाराज समर्थ रामदास स्वामीला भेटायला जातात.
अजून कसे आहेत दासबोधचे हाल?
मी छान, चांगलं उत्तम चाललंय सगळं.
आता
आता समर्थ रामदास स्वामी त्यांना विचारतात,
आता सांगा बरं, कुणी कुणी दासबोध वाचला आणि किती वेळा?
इच्छा तर खूप असते, पण राजशिक्षणाच्या कामामुळे मला वेळच नाही मिळत.
मी दहादा केलं प्रॅक्टिस.
मी बारा वाचलंय.
बारा
मी तेरादा वाचलंय.
हो का? बरं, आता मी एक ओळ सांगतो. तुम्ही कुणी सांगू शकाल मला कुठलं आहे ती? ऐका हा. ऐसा ऐसा सद्गुरू पूर्णपणी तुटे बेड्यांची कडसणी, देव वीणा लोटांगणी तया प्रभूसे. सांगा बरं कुठली आहे, कुठलं आहे ओळ?
आता समर्थ रामदास स्वामींच्या सगळ्या बाकीच्या शिष्यांना माहीत नसतं ही ओळ कुठं आहे.
कल्याणा, बघ महाराज आलेत.
अरे, असं का आलायस? महाराज आलेत, स्वामी आहेत आणि तू असाच हात घेऊन आलायस. जा तू जा.
कल्याणा, कल्याणा, इथे सगळ्यांनी तीन तीन, दहा दहा आणि बारा बारा वेळा वाचले दासबोध. तू किती वेळा वाचलेस दासबोध?
मी एकदाच वाचलाय आणि एकदाच लिहिलाय वाचलाय.
आता रे मी तुला उत्तर देता येणार नाही, तरी पण मी विचारतो. मी एक ओळी सांगितली आहे. ऐसा ऐसा सद्गुरू पूर्णपणी तुटे दे बेड्यांची तड तडसणी
कल्याण
देव वीणा लोटांगणी तया प्रभूचे. कुठलं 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 आहे हे सांग बरं.
कल्याण स्वामी थोडा वेळ डोळे मिटतात आणि मग सांगतात,
हा ही ओळ सातव्या दशकात पहिल्या समासातली आठवी ओळ आहे. अरे शिष्य, तू तर सांगितलेलं मला की कल्याण स्वामींना तर वेळच नाही मिळत उपासना करायला, पण इथं तर दिसतं की हेच बुद्धिमान आहे सगळ्यांमध्ये.
अरे कल्याण, तू हे सगळं कसं केलंस?
मी एकदाच दासबोध वाचलाय आणि एकदाच लिहिलाय, पण जसं मी लिहिला तसं गणपतींनी महाभारत लिहिला, एक एक ओळ करून त्यांनी समजवलं स्वतःला तू कुठली ओळ लिहितोय, काय लिहितोय. तर नाही समजलं तर समजून घेतो आणि मग लिहितो. तर ही ओळ मी ही दासबोध मी तसंच लिहिलंय, त्याच्यामुळे मला पूर्ण दासबोध पाठ आहे.
बघितलं, फक्त ग्रंथ वाचून काम चालत नाही, त्याच्यावरती विचार आणि चिंतन करावे लागतात.
माफी स्वामी, मला माहिती नव्हतं तू एवढा बुद्धिमान होता.
जय जय
रघुवीर समर्थ.
केले परफॉर्मन्स ते तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवा आणि ह्याच्यातून तुमची प्रगती होईल. म्हणजे जे जे तुम्ही आता सगळं जे काही परफॉर्मन्स केला ही आपली संस्कृती आहे आणि ही संस्कृती अतिशय उच्च आहे. तुम्ही जेव्हा खूप मोठे व्हाल तेव्हा हे तुमच्या लक्षात राहणार आहे आणि तुमचं खूप कल्याण होईल ह्याच्यातून. तुम्ही आता हे सगळेजण एकत्र आहात ना, हा तुमचा एक छान असा ग्रुप करा आणि हे छान ग्रुप झाला तुमचा की ह्याच्यातून तुमची अशीच प्रगती करा. म्हणजे हे तुमचं एक एंटरटेनमेंटचं साधन आहे, बरोबर की नाही? ह्याच्यातून जे एंटरटेनमेंट आता तुमची झाली ती तुमची खूप अजून खूप होईल. पुढल्या वर्षी तुम्ही खूप मोठा परफॉर्मन्स करू शकाल. हे समर्थांचंच ठिकाण आहे, तुम्ही इथे आलात आणि तुमचं खूप सामर्थ्य तुम्हाला मिळणार आहे इथे आणि तुमची खूप प्रगती व्हावी. तुम्ही असं छान परफॉर्मन्स करा, छान एकत्र राहा आणि परमेश्वराची भक्ती अशीच करा. त्यांनी मगाशी छान खूप दाखवलं, तुम्ही पण सगळ्यांनी छान छान केलं. कल्याण स्वामीच वगैरे मस्त परफॉर्मन्स केलं छान. सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आणि मनपूर्वक आशीर्वाद पण आहेत. आणि तुम्ही खूप मोठे व्हा, खूप प्रगती करा, तुमच्या शालेय जीवनातील पण खूप प्रगती करा. आणि ह्या हे जे आहे ह्याच्यात एक आनंद आहे बघा, आहे की नाही? किती आनंद मिळाला आता. हा असा आनंद मिळवण्याचा नेहमी प्रयत्न करा आणि हे चालू ठेवा. म्हणजे थोडक्यात हे विसरू नका. इथून जाताना हे सगळं लक्षात ठेवा आणि खूप उत्कर्ष करा, खूप मोठे व्हा सगळ्या बाजूने. हं? छान, माझ्या सगळ्यांना शुभेच्छा आणि समर्थांचे तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद.